नमस्कार मित्रांनो, मी आशिष पोटभरे मनापासून स्वागत करतो आपलं दैनिक पशु बाजार या युट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 5 जुलै 2025 शनिवार आपण आलेलो आहोत गंगाखेड येथील म्हैस बाजारात. इथे मोठ्या प्रमाणात जाफराबादी व मुर्रा म्हशी आलेल्या आहेत. सोडा, बघू शकता मित्रांनो, म्हैस चांगली दिसत. कुठली आहे?
पालमचे.
पालम का? व्यापारी आहे का?
व्यापारी आहे.
किती देते दूध?
ते 10 लिटर देते म्हैस.
हट आलं घ्या. किती देते?
10 लिटर देते.
दोन टायमाचं गॅरंटी का?
दोन टायमात. गॅरंटीच आहे.
किती सांगायला किंमत?
त्याचे 1.10.
मागायलेत का?
मागायले.
केवढ्याला?
80ला 85ला मागायले.
90ला द्यायची.
द्यायचे 90 95.
90ला द्यायची समजा.
द्यायचे 90ला.
50,000 40,000 देता का म्हैस? बाकी दुधावर पैसे.
दुधावर पैसे तर गाबणी आहे, दुधाच काय गॅरंटी? समोरच्या माणसांना दिलेली आपल्याला.
तुम्ही कितीची देणार गॅरंटी?
आता गाबणी गॅरंटी कशाला?
तुम्ही 10 म्हणला की आता मग पहिलंच नाही म्हणायचं हो, बरोबर आहे का?
ते पुढच्या माणसाला म्हणले. बरोबर आहे, ते म्हणले.
जी देईल ते देईल.
ते देईल ते देईल.
माझ्याकडून 85,000ला द्यायची का 90ला?
90ला. तुमच्याकडून आले 85ला देऊ.
85,000ला द्यायची. दूध काय का देणार? तुम्ही खाऊ घाला, दूध जेवढं काढायचं तेवढं काढा, त्याला काय संबंध नाही.
काय तेवढा काढा, संबंध नाही.
दाडात दूध असतंय, खाईल तेवढं दूध देणार आहे जनावर.
बरोबर आहे.
नंबर सांगा तुमचा.
91 56 71 13 37.
हा, नाव?
इम्रान.
इम्रान. गाव कोणतं?
पालम.
पालमचे. हाव, सदा व्यापार असते आपला. नंबर एक ते जनावर मिळते तर कोणत्या काही जनावरांची खात्री मिळते, काही जनावरांची मिळत नाही.
व्यापार सगळं नंबर एकचे एक म्हैस आहे. मिळत नाही.
जेवढं शेतकऱ्यांना सांगितलं तेवढं आपण पुढे सांगायचं, 1-2 लिटर जास्त सांगून तेवढंच सांगायचं.
पुढं जास्त सांगत नाही, तेवढं सांगते.
बरं, हे काय सांगायला?
आमिर या छोडिया आमिर.
रिंग दिसायली, किती सांगायला हिचे?
याची 1.25.
1.25 मागायलेत का?
महागाई.
काय सांगते शेतकरी हिचं दूध?
हे शेतकरी याचे 90 1 लाख लागते.
नाही नाही, दूध काय सांगते?
दुधाची बोली नाही काही, गाबणी बोली नाही काही.
दुधाची बोलीच नाही. काय लावायली दाम हिला?
याला 1.10 1.5 लावायले.
मित्रांनो बघू शकता, भयान व्यवस्थित किमती सांगितल्यात. घ्यायचं असेल तर घेताना कमी जास्त होऊ शकते. तुम्ही प्रत्यक्षात येऊन म्हैस बघून. लंगडाली का? खडा खडा आला पायाखाली.
नाही लागणार नाही, खडा आला पायाला.
बर बर. मित्रांनो, म्हशी चांगल्या आहेत भयापाशी, किमती बी तेवढ्या जास्त सांगितलेल्या नाही. जनावर बघून चांगल्या किमती सांगितलेल्या आहेत. तुम्हाला खरेदी करायची असेल प्रत्यक्षातच येऊन जनावर बघून खरेदी करा. या दोन आहेत का आपल्या? शेतकरी आहे का व्यापारी आहे? शेतकरी आहे का व्यापारी? बर बर. काय सांगायला हिची किंमत? आ किती देत्या दूध?
1.20.
मित्रांनो, भया मोबाईल मध्ये व्यस्त दिसायलाय जास्त, कशाला आपण बी भाव देत बसायचे भयाला. आपण जाऊ पुढे, आपल्याला बी भरपूर म्हशी आहेत शेतकऱ्याच्या. भयाला डिमांड आल्यासारखं वाटायले. बाबा, कुणाच्या आहे म्हैस? इकली का? बाबा वैतागले तर जा पुढे म्हणाले तर.
काय सांगायला किंमत ही? पत्रात बांधून झालाय का? तांबडी का तांबडीच आहे? आ तांबडी चमडी उन्हात चमकती लका लका. किती देत आहे दूध?
दूध 4 लिटर.
एका टायमाला?
हा.
खात्री पक्की?
हा.
व्यापारी हाव का शेतकरी हाव?
शेतकरी.
पक्की खात्री हो 4 लिटरची. पैसे ठेवता?
हा, ठेवत की.
काय किंमत म्हणला?
70,000.
70,000. मागायली तर का?
मागा आहेत की.
केवढ्याला?
50 पर्यंत.
55 ला द्यायची का पक्की? होय, कितीला द्यायची पक्की?
घेऊन जातो.
खरं सांगायचं आता येईलच की युट्यूबला व्हिडिओ बघून कोण ज्याला गरज आहे त्यांना बघते, असं कोण टाइमपास करणार आहे?
म्हणजे तुम्ही नाही घेणार म्हणा?
नाही नाही
नाही नाही, तुम्हीच मागायला काही 55.
नाही नाही. आता मी समजा ऑडियन्स कडून मागालो आमच्या त्या बघणाऱ्याकडून. किती होईल? 60 होईल.
युट्यूबला काय म्हणून टाकले रे ते?
दैनिक पशु बाजार म्हणून टाका, तुमच्या मोबाईल मध्ये टाकलो का येते संध्याकाळी.
हा, मग टाकता दैनिक पशु बाजार.
हा हा, कितीला होईल लास्ट?
सांग की रे.
सांगा भैया, लाजू नका. 60,000 पक्की किंमत. आणि दुधाचे 8 लिटरचे खाटले 30,000 ठेवणार, बाकी दूध निघलं की लगेच 30,000 घेणार. शेतकरी हा.
3 महिन्याला पैसे. दैनिक कोणतं म्हणलं?
दैनिक पशु बाजार सर्च करावं, लगेच येते. टॉपचे चॅनल हा मित्रांनो, तुम्ही बी सबस्क्राईब करून घ्या. ही कुणाची आहे? ही कुणाची आहे हो? जेवाय गेलाय मालक. मित्रांनो, ह्या म्हशीचा मालक जेवाय गेला. भाई तुमच्या आहे का गावरान? पहिला रो आहे का? किती सांगला मामा?
55,000.
शेतकरी हाव.
हो.
भया कॅमेरा राहिला मागेच. थांबा 2 मिनिट थांबा.
इथं तरी कर ना मार्केटिंग.
<laughs> मित्रांनो, भया तिथे चॅनल सबस्क्राईब करा.
हा बोला.
आता जेवाय गेला म्हणे की मालक.
बर बर राहिलं.
आता तुम्ही डायरेक्ट बनवा. आता दुसऱ्या बनवले तुम्हाला फोन आले ते विकताव का ते? काय सांगणार बाबा इथे किंमत?
95.
मागायलीत का?
मागले.
95?
95.
किती?
55.
55. 55. बरोबर. त्याची आई किती दूध देत होती? घरची आहे का घेतलेली आहे तुम्ही?
नाही, घरचीच आहे.
किती दूध देते याची आई?
8-9 लिटर देते.
असली जनावर देते दूध, पण लोकांना भरोसा येत नाही आहे का?
हो ना मग.
केवढ्याला मागायला देत?
40ला मागले.
किती दिवस बाकी आहे याला?
एक महिना बाकी.
तुम्हाला किती 45 पर्यंत द्यायची?
हा, 45.
नंबर सांगा तुमचा.
99 21 30 45 50.
हम्म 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 भ्या सोडा. मित्रांनो, असे जनावर दूध चांगलं देतात, 45 पर्यंत देतो म्हणत आहेत. किती दिवस? महिना बाकी आहे का? एक महिना. महिना बाकी आहे मित्रांनो. असं जनावराला खायला बी कमी लागते. तिची आई 8-9 लिटर दूध देत होती म्हणाले मामा. 8-9 देत होते. ही पहिल्यांदा 3-3 तर चल आरामात.
हो, 3 3.
बांधाव्या. मित्रांनो, घ्यायची असेल चांगली वगैरे आहे, घ्यायची असेल तर त्या काकांशी संपर्क करून तुम्ही म्हैस घेऊ शकता. गाव कोणतं तुमचं? अकोले का? बर.
बाबा शेतकरी आहे का व्यापारी?
आपले शेतकरी.
बर बर. किती देते दूध?
6 लिटर.
किती दिवस झाले येऊन?
तिला झाला बघा 4 महिने 9 दिवस.
4 महिने 9 दिवस.
तारखेवर हा गेलेला आहे.
हा
तारखेवर हा गेलेला.
गाभण आहे काही?
नाही नाही.
नाही का? दूध किती देते?
6 लिटर.
दोन टायमाचं. किती सांगला किंमत?
55.
मागू लागलेत का?
मागतील का मागे ते झाली
केवढ्याला मागायला येत?
मागतील का
मागणाराच काय होय?
46ला मागून गेली.
असं का आपल्याला किती भरतीला द्यायची 50ला?
नाही हो, आता आम्ही 60 म्हणलो होतो, ते आता 55 सांगते तर.
बरं बरं.
हा, तुम्ही कसं
55च्या आपलं नाही, युट्यूबला चॅनल बघून तुम्हाला फोन लावते तर घेऊन जाते. तर नंबर सांगा तुमचा.
मला नंबर कळत नाही.
बरं बरं. मित्रांनो, बाबाची म्हैस आहे, नंबर सांगता येत नाही. बरं बरं. कोणतीच आहे हो हल्ले ही? हा विकायला का एकटा? किती सांगला लाव किंमत? किती सांगला लाव? सांगा तर किती सांगाला? 13,000 कुठे ऐकते व? ते दूध चालू आहे का नाही? आटली का? हा बर बर. तिचे काय सांगायला? विकली केवढ्याला? हा किती महिन्याची आहे गाभण? बर, 5 महिने. दूध किती देत आहे? हा 5-5 लिटर. मित्रांनो, 5-5 लिटरची म्हैस आहे, पार्टी आहे, 90ला विकली म्हणत आहे. कमी जास्त असू शकते किंमत. आणि तिच्या.